विटा येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, दोघांना घेतले ताब्यात. विटा येथे दिनांक पाच रोजी बापूराव देवाप्पा चव्हाण राहणार धानवड यांचा गाडीगावचे हद्दीत गार्डी ते नेवरी जाणाऱ्या रोडला सिमेंट कॉन्क्रीट रोडवर कुणीतरी अज्ञात कारणानं कोणत्यातरी हत्यारांनी गळ्यावर वार करून खून केल्याची घटना घडली होती. या खुनाचा तपास हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा करत होती. या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील सूर्यकांत साळुंके, हनुमंत लोहार, प्रसाद साखरपे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विटा येथील खून प्रकरणांमधील मुख्य आरोपी व त्याचा साथीदार हे मिरज ते पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाखाली येणार आहेत. त्याप्रमाणे ते मिरज ते पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाजवळ जाऊन सापळा रचून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आरोपी विशाल बाळासो मदने वय वर्ष तेवीस राहणार धानवड आणि सचिन शिवाजी थोरात वय वर्ष पंचवीस राहणार धानवड या दोघांना ताब्यात घेतलंय. आरोपी विशाल बाळासो मदने याच्याकडे चौकशी करून विचारणा केली असता त्यांनी अनैतिक संबंधाचं कारण कारणावरून बाबूराव चव्हाण यांना मारले असल्याची कबुली यावेळी दिली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, सूर्यकांत साळुंके, हनुमंत लोहार, प्रमोद साखरपे, सुनील जाधव, सूरज थोरात आणि विटा येथील पोलीस हेमंत तांबवाग, अमोल कराळे, उत्तम माळी, अक्षय जगदाळे, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे यांनी केली आहे.